चला, मी मुगवड्यांची रेसिपी खूप एन्जॉय करते, मला खूप आवडतात मुगवड्या. तुम्ही पण ही रेसिपी जर बघायची असेल तुम्हाला तर चला माझ्यासोबत माझ्या किचनमध्ये, तोपर्यंत मी करते ही रेसिपी एन्जॉय. मस्त. चला उन्हाळ्या स्पेशल मुगवड्याची रेसिपी बघूयात आज. तुम्ही केल्यात का मुगवड्या? सगळ्यात पहिले सांगा मला, तुमच्या झाल्या का करून सुकवून? माझ्या झाल्या आहेत आणि मी कुठल्या कुठल्या प्रकारच्या मुगवड्या केल्या ते पण तुमच्यासोबत शेअर करू इच्छिते. या ज्या प्लेन मुगवड्या आहेत त्या आहेत म्हणजे साध्या मुगाची डाळ त्याच्यामध्ये मीठ घालून वाळवून घेतल्या आहेत. हे ह्या मुगवड्या आहेत त्या आलं, मिरची, मीठ आणि थोडं जिरं हे टाकून वाटली डाळ आणि त्या छोट्या छोट्या वड्या टाकून वाळवून घेतल्या आहेत. आणि ह्या ज्या आहेत त्या मेथीच्या मुगवड्या आहेत, म्हणजे यामध्ये मी बारीक चिरून मेथी टाकली आहे, मीठ टाकलं आहे, मुगाची डाळ वाटल्यानंतर त्याच्यामध्ये बारीक चिरलेली मेथी टाकली आहे आणि तशा बनवल्या आहेत. खूप छान लागते याची पण भाजी. तर आज मी मुगवड्याची भाजी तुमच्यासोबत शेअर करते. वाळवून वगैरे माझा सगळा तयार आहे, वर्षभराचा मी वाळवून ठेवले आहे. मी दाखवू इच्छिते इथे तुम्हाला. मी छानपैकी मस्त स्टोअर करून ठेवलेल्या आहेत माझ्या मुगवड्या. चला साहित्य बघून घेऊया काय लागतंय ते. अतिशय सोपं आणि सुटसुटीत साहित्य आहे. बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, आलं लसणाची पेस्ट, हिरवी मिरची कुटून घेतली आहे ती, आणि कोथिंबीर आणि ह्या वड्या. तर मी ना आज मिक्स वड्यांची भाजी करते आहे. तुम्ही मिक्स वड्यांची भाजी करू शकता किंवा नुसती पण भाजी करू शकता किंवा तुम्ही दुधी भोपळ्यामध्ये टाकून करू शकता, वांग्यात टाकून करू शकता वड्यांची भाजी. काही लोकांना जर नॉनव्हेज आवडत असेल तर नॉनव्हेजमध्ये सुद्धा टाकतात, मेथीच्या भाजीत टाकतात. वड्या ह्या वेगवेगळ्या स्वरूपात वेगवेगळ्या ह्याच्यात वापरल्या जातात. तुमच्या आवडीनुसार करा. मला वांग्यात घातलेल्या पण मुगवड्या खूप आवडतात. त्यानंतर मी दुधी भोपळ्याच्या भाजीमध्ये डाळीच्या ऐवजी मुगवड्या वापरते. तुम्ही पण करून बघा आणि अशी रेसिपी माझ्यासोबत पण शेअर करा. मला पण आवडेल तुमची रेसिपी शिकायला. तर करूया सुरुवात. चला तेल टाकून घेऊया. तवा चांगला तापलेला आहे. तर बघा इथे साधारणतः एक ते दोन चमचे मी तेल ॲड करते. या भाजीला तेल काही फारसं लागत नाही. आणि मी ही ब्राह्मणी पद्धतीची भाजी तुमच्यासोबत शेअर करते जी माझ्या घरी करतात. तुम्ही तुमचं व्हेरिएशन पण शेअर करू शकता. आम्ही प्रत्येक ह्याच्यात गूळ घालतो आणि गूळ खातो. आमचा प्रत्येक भाजी ही गोडसर असते. तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही तो पार्ट स्किप करू शकता. आता तेलामध्ये मी जिरं मोहरी घालून घेते. जिरं मोहरी तडतडली आहे. आता मी या पॉइंटला ह्याच्यामध्ये कांदा ॲड करून घेते, बारीक चिरलेला.
साधारणतः दोन मध्यम आकाराचे कांदे चिरले आहेत मी इथे. ही अतिशय पारंपरिक अशी रेसिपी आहे आणि ह्याचे जे हे मेथीच्या मुगवड्या किंवा हे जे व्हर्जन आहे ते over the period of time माझ्या आजीने काही गोष्ट म्हणजे साध्या वड्या आजी करायची, मग त्याच्यानंतर थोडंसं मॉडर्नायझेशन होऊन माझ्या आईने त्याच्यामध्ये तिचे काही गोष्टी ॲड करायला सुरुवात केली, जसं लसूण, हिरवी मिरची. मग त्याही पुढे जाऊन मी माझे व्हर्जन म्हणजे मेथीच्या मुगवड्या बनवल्या आणि त्या अतिशय सक्सेसफुल झाल्या आणि वर्षभर टिकतात सुद्धा. तसं तर मी डीप फ्रीजमध्ये ठेवते, बाहेर सुद्धा ठेवल्या तर राहतात, पण तुम्ही बघा मी तर माझं डीप फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवते मुगवड्या. थोडंसं ना मीठ टाकून घेऊ कांद्यावर, म्हणजे कांदा पटकन शिजतो, गुलाबीसर होतो. आता ह्याच्यामध्ये ही आलं लसूणची पेस्ट आहे, साधारणतः एक चमचा आलं लसूणची पेस्ट ती मी ॲड करून घेतलेली आहे आणि हिरवी मिरचीची पण पेस्ट यात मी ॲड करून घेते. आमच्याकडे जरा तिखट आवडतं त्यामुळे मी लाल तिखट आणि हिरवी मिरची दोन्ही वापरते आहे. तुमच्याकडे जर तिखट आवडत नसेल तर तुम्ही हिरवी मिरची कुटलेली स्किप करू शकता किंवा मग हिरवी मिरची आवडत असेल तर मग तिखट स्किप करा. आम्ही विदर्भामध्ये तिखट खातो आणि मुगवड्या ह्या विदर्भामध्ये खूप केल्या जातात, म्हणजे घरोघरी या दिवसामध्ये सगळ्यांकडे कॉमन भाजी असेल तर ती असते मुगवड्यांची. कशा भाजीमध्ये टाकून किंवा नुसत्या मुगवड्या किंवा भाजीला काही नसेल तर मुगवड्या. त्यामुळे आमच्या इथे विदर्भात ही डिश खूप फेमस आहे. जे पण माझे विदर्भातले व्ह्युअर्स आहेत ना, प्लीज मला सांगा, तुमच्या पण एक्सपिरियन्सेस माझ्यासोबत शेअर करा, थम्सअप करा, रेसिपी लाईक करा आणि मला प्रोत्साहन द्या. आता आपला कांदा आणि आलं लसूण हिरवी मिरचीचा जो मसाला आहे तो चांगला परतवून झाला आहे. मी इथे साधारणतः दोन चमचे हे काश्मीरी लाल तिखट आहे ते टाकलेलं आहे आणि तसंही आमच्याकडे तिखट आवडतं, तुम्ही बघा तुमच्या चवीनुसार टाका. थोडी हळद टाकतीये, त्यानंतर धणे पावडर, धणे पावडर टाकून घेतली आहे आणि आता चांगला त्याला एकदा हलवून मग मी त्यात टमॅटो ॲड करणार आहे. गॅस स्लो करून घ्यायचा आहे कारण आता आपण सुके मसाले ॲड केले ना तर ते जळू शकतात, त्यामुळे गॅस स्लो करा आणि आता त्यात टमॅटो ॲड करते मी.
टोमॅटो टाकल्यानंतर आता तो छान प्रकारे मिक्स करून घ्यायचा आहे आणि त्याच्यावर झाकण ठेवून जरा शिजू देऊया टोमॅटोला. टोमॅटो चांगला एकजीव शिजला की मग आपण त्यात वड्या ॲड करणार आहोत. इथे मी मिक्स वड्या टाकलेल्या आहेत. माझ्याकडे ज्या पण तीन वड्या अवेलेबल होत्या ना त्या त्याने खूप छान टेस्ट येते, सगळ्याची टेस्ट खूप मस्त येते. आता मी जरा परतवून घेते या वड्या मसाल्यामध्ये आणि मग त्यात पाणी ॲड करते आणि मग शिजायला मंद गॅसवर ठेवते. शिजल्या की वड्या फुगून येतील. आता यामध्ये थोडंसं पाणी ॲड करूया आणि शिजायला ठेवूया वड्या. आता वड्या शिजायला लावूया. थोडंसं मीठ म्हणजे चवीप्रमाणे घाला, तुमच्याकडे कसं आवडतं त्याप्रमाणे. त्यानंतर आम्ही काळा मसाला जो घरी करतो, ज्याला गोडा मसाला पण म्हणतात काही लोक, काही लोक काळा मसाला म्हणतात, तो ॲड करतेय मी. ह्याने खूप छान फ्लेवर येतो. आणि सगळ्यात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट म्हणजे गूळ. गुळाशिवाय भाजी अपूर्ण आहे आमच्याकडे, त्यामुळे गूळ हा अगदी रोज लागतोच भाजीमध्ये. तर आता गूळ, मीठ आणि काळा मसाला एवढं मी ॲड केलं आहे आणि आता याला मंद गॅसवर शिजायला ठेवते. भाजी शिजली की एकजीव मिळून येईल. मग त्यानंतर पुढची स्टेप सांगते जी मी करते, तुम्हाला करायची असेल तर तुम्ही करा, ऑप्शनल आहे, ती बघूया आपण नंतर. आता भाजी छान मंद गॅस गॅसवर आपण शिजायला ठेवूया. झाकलंय आणि शिजायला ठेवूया. चला, दोन वाफ काढल्यानंतर आपली मुगवड्यांची भाजी तयार झाली आहे. तिला छानपैकी मस्त एक स्टर देऊया. त्यात भरपूर अशी कोथिंबीर घालूया. कोथिंबीरीने खूप छान टेस्ट येते या भाजीला. छानपैकी कोथिंबीर घाला, पुन्हा हलवून घ्या. मी असा खूप रस्सा नाही ठेवला आहे, तुम्हाला हवा असेल तर तुम्ही जास्त रस्सा ठेवू शकता. आमच्याकडे अशी घट्टसरच आवडते आणि आपण त्या वड्या क्रश करून घातल्या होत्या ना, त्यांनी पण रस्सा छान घट्ट आलेला आहे. आता आपण या भाजीचं प्लेटिंग करून घेऊया.
कशी वाटली मग आजची मुगवड्यांची रेसिपी? अगदी स्क्रॅचपासून मी मुगवड्या केल्या आहेत आणि खूप मेहनत घेऊन आजची रेसिपी केली आहे. त्यामुळे ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत ही रेसिपी शेअर करू शकता. तसंच हिट the like button जर तुम्हाला आवडली असेल रेसिपी तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला प्लीज मोटिवेट करा. मी एक छोटी यूट्यूबर आहे, आमची सुरुवात आहे, आमच्या बऱ्याचशा चुका होतात, पण तुमचे जे पण काय सजेशन्स असतात त्याला मी खूप ओपन आहे. तुम्ही तुमचे कन्स्ट्रक्टिव्ह सजेशन्स पण देऊ शकता. तुमची अजून कुठली रेसिपी असेल मुगवड्यांची तर ती शेअर करू शकता आणि आम्हाला असंच प्रोत्साहन देत राहा. I am very happy to share with all of you की आपल्या चॅनलचे आता तीनशे ऐंशी सबस्क्रायबर झालेले आहे. असंच प्रेम भरभरून असू द्या आमच्यावर. ज्यांनी सबस्क्राईब केलं आहे त्यांनी ही शेअर करा इतर लोकांसोबत पण, आणि ही रेसिपी बघा आवडली आहे का तुम्हाला.